नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सोलापूरच्या बाजारपेठेमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला दिसून येते. मोठ्या प्रमाणात कांदा उपलब्ध झाल्यामुळे दर मात्र गडगडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हवे तसे दर नसल्यामुळे आपले कांदे घेऊन बाजारपेठेमध्ये यार्डातच शेतकरी स्थिरावलेले आपल्याला दिसत आहेत. परंतु या ठिकाणी प्राथमिक सुविधा देखील नसल्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावरती आभळ होतीये. या ठिकाणी प्राथमिक सुविधा देखील नाही आहेत. शौचालय किंवा इतर कोणत्याही गोष्टी व्यवस्थित नसल्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळते. यावर्षी निर्यात शुल्क कमी झाले असले तरीही कांद्याचा दर मात्र स्थिरावलेला नाहीये. कांद्याचा दर मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे हंगामभर जे पीक शेतकऱ्यांनी जपलेलं आहे त्याला हवा तसा दर मिळत नाहीये. त्यामुळे शेतकरी वर्गातून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होतीये.
दगडू वाघमोडे, राहणार बादलेवाडी. इथून मी कांदा घेऊन आलेलो आहे आणि मी एक 2.5 एकरात कांदा केलेला आहे आणि ते कांदा इतकं हे मार्केट डाऊन आहे की सध्याला भयानक परिस्थिती आहे आणि काही सुद्धा परवडत नाही. 4-5 डोस होतात आणि 4-5 डोस होऊन सुद्धा एवढं खर्च करून सुद्धा जरी माती मुलांचा माल एवढा चांगला येत असून सुद्धा किंमत राहत नसेल. 13-14 रुपये म्हणजे काय आहे कांद्याला भाव आहे काही? हा, साधारण आमचं ना ते 2200 2300 2400 रुपये भाव पाहिजेनच. आम्ही भाव तर जाहीरच करायला पाहिजे सरकारने. एवढं काहीच परवडत नाही, कारण मंजूर किती लांब गेलेला आजच्या काळातला. मंजुराला एक कांदा आम्ही 10 वेळा हातात घेतोय.
किती खर्च आला असेल सगळा?
साधारण खर्च एकरात आम्हाला येतोय एक 60 ते 70 हजार खर्च येतोय नुसता. हितभर पोहोचण्यापुरती बॅगिनला सुद्धा इतकं पैसे आहेत साध्या.
आता सरकार तर म्हणते निर्यात शुल्क
काय ना त्यांचं तर झिरो हे केलेलं, काही सुद्धा फायदा होईना आम्हाला आता सध्याला इथं.
कुठं किती गोण्या घेऊन आला?
मी आलोय गोण्या घेऊन 84.
किती भाडं गेलं असेल?
भाडं जवळजवळ बघा एका गोणीला 50 रुपये भाडं आहे इथं गावावरून आणायला आमच्या इथं कुठलीही सुविधा नाही. इथं ऑनलाईन ही पाहिजे नाही. शेतकऱ्यासाठी काय सुविधा नाही होऊ शकत इथं. टॉयलेटचे हे किती अंग तोंडाला पाणी न मारायला भेटत नाही इथे.
किती दिवस झाला?
आम्ही 3-3 2-2 दिवस इथं यावं लागतं आधी. इतकी पाहिजे हा नाही आणि लिलाव झाला.
तरी लिलाव झाला नाही अजून. काय भाव ढासळल्यात तर?
काय इतकं भाव ढासळायला पाहिजे ना सरकारने, काहीतरी ह्याच्याकडे लक्ष केलं पाहिजे ना, केंद्रित लक्ष केलं पाहिजे. एवढं शेतकरी ही करून सुद्धा तुम्ही जरी शेतकऱ्याला भाव देत नाही म्हणलं काय उपयोग आहे? तुम्ही कांद्याला
सरकारला काय आव्हान करा?
सरकारला एवढंच आव्हान करेन की ही चुकीचं धोरण आहे तुम्ही शेतकऱ्यांसाठी वापरलेलं. शेतकऱ्याला कांद्याला जर एवढं तुम्ही ही करत असाल तर लय अवघड होणार आहे भविष्यामध्ये, कारण कोणच करणार नाही शेती कांदे म्हणून करणार नाही.
आज आपण कांदा पिकवणाऱ्या या शेतकऱ्याच्या तोंडून त्याची व्यथा ऐकली. दरवेळेला तसंच होत असतं, कारण जेव्हा एखादा शेतातील माल जो आहे तो महागला जातो त्यावेळेला मध्यभागी असलेल्या आडत्याला याचा फायदा होत असतो. थेट शेतकऱ्याला कधीच याचा मोठ्या प्रमाणात नफा होत नाही, कारण शेतीमध्ये जेव्हा कोणतंही उत्पादन घेतलं जातं त्यावेळेला त्यामध्ये खर्चही तितकाच घालावा लागतो किंवा एखादं उत्पादन घेतल्यानंतर जेव्हा ते मार्केटपर्यंत येतं त्यावेळेला त्यासाठी लागणारा जो प्रवास खर्च आहे किंवा त्या ठिकाणी विक्रीसाठी जे कष्ट आहेत ते सर्व जर आपण मोजले तर त्यामध्ये शेतकऱ्याला खरंच काही नफा मिळत नसतो. परंतु यावर्षी कांदा मोठ्या प्रमाणात आल्यामुळे शेतकऱ्याला प्रामुख्यानं तोटा सहन करावा लागणार आहे. बाजारपेठेत कांद्याचे भाव जे आहेत ते मोठ्या प्रमाणात कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु कांदा मार्केट यार्डापर्यंत आणेपर्यंत लागणारा खर्चही मोठा.